नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आलेलो आहे गावी आणि गावी प्रत्येक गावोगावी शिमग्याचा उत्सव चालू आहे. काही दिवसांनी आपल्या गावात पण शिमगा उत्सव चालू होणार आहे श्री सताई देवीचा. सो प्रत्येक गावामध्ये एक परंपरा असते, होळीच्या आठ दिवस होम पेटवला जातो. तसंच आपल्या आपल्या पण गावी होम पेटवलेला असतो. पण प्रत्येक पूर्वीच्या काळी जेव्हा आम्ही असायचो त्यावेळेस इकडे होम पेटवायचे, खेळायचे. तर संध्याकाळची मजा ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करूया. मंडळी, ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस इकडे प्रत्येक गावागावामध्ये होम पेटवायच्या अगोदर खेळ खेळले जातात. कोण साखळी खेळतो, कोण कबड्डी खेळतो. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज पाहायलाच मिळणार आहेत. तर चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करूया. आजच्या पूर्ण दिवसाची व्हिडिओ तुम्हाला आज पाहायलाच मिळेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओजमध्ये आपल्याला होम कसा रचतात आणि काय परंपरा असतात त्या थोडक्यात पाहायला मिळणार आहेत.
तर मंडळी, ही आमची आहे मनीमाव आणि आमची मनीमाव बघा, तिचा व्हिडिओ शूट करतोय म्हणून हिरोईन मोठी लाजते, इकडे बघत पण नाही. कांदे पोहे खाते आमची मनीमाव. बघा, तुमच्या घरात पण अशी एक मनीमाव असेल तर नक्की कमेंट्स करा मंडळी. सध्या आमच्या मनीमावला भाव चढलाय. सध्या मॅडम आमच्या नाश्ता करा सकाळ सकाळ. बघा, मी बोलतोय म्हणून ती लाजते. बघा बाई, खा, तुला नाही. इकडे बघ, इकडे बघ. हां, ओके. बघा आमची मनू काय काय खाते. कुर कुर कुर. अगे तिच्या तोंडातच येत नाही ना.
हम्म.
अगे
मधीच ठेव ना.
अगे खा. आठ. आमच्या मनूला सकाळ सकाळ असा नाश्ता लागतो म्याऊला आमच्या. ही आमची गावची म्याऊ आहे. मनू.
तर मंडळी, सकाळचे वाजलेत नऊ आणि आपल्या गावी कोकणातील एनर्जी दरवेळेस मी दाखवत असतो. काळी चहा दिसते, हे बघा काळी चहा. तर सगळे मंडळी या चहा प्यायला, चहा पिऊन घेतो. आजचा पूर्ण दिवसची काय आपण मजा मस्ती करू ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला मग चहा पिऊन घेतो. तर मंडळी, ह्या वर्षीच्या शिमग्याच्या व्हिडिओ हा तुम्हाला वेगळ्या व्हिडिओज मोडमध्ये पाहायला मिळणार आहेत. काहीतरी आगळ्या वेगळ्या अशा पाठीमागे तुम्ही बघताय आपल्या गावचं गेट, कमानी म्हणतात. सो तर मंडळी, आता चहा नाश्ता झाला आणि आम्ही आता खाली आलेलो आहे. आणि हा आमचा जुना पूल हा बघा.
<coughs> बघा, पूर्वीच्या काळी हा आमचा लाकडाचा पूल होता. दरवेळेस कधी पण मी व्हिडिओ करतो त्यामुळे दाखवतच असतो. आणि हा इकडे बैल आहे, चरतोय, हा बघा. सो मंडळी, हा आमचा ब्रिज आहे. पावसाळ्यात ह्याच्यावरतून उभं राहून खाली दृश्य बघायला फुल मजा येते. आता आहे पाणी पण थोडक्यातच आहे. अं, दाखवतो तुम्हाला. हा बघा, ही आमची नदी. हे बघा, आता सुकले. जेव्हा तुम्ही पावसाळ्यात याल तेव्हा तुम्हाला ह्या वे- नदीमध्ये पाणी पाहायला मिळतं. भरलेली असते, दिवाळीपर्यंत पाणी असतो. तरी पण देखा बघा, आता मे महिना आलाय तरी पण थोडक्यात असं पाणी आहे. या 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 या, कुठे चाललास? तर मंडळी, हा आमच्या गावचा आजूबाजूचा परिसर. इकडे आम्ही खाली समोर म्हणतात खलाटी. आणि पावसाळ्यात हा अतिउत्तम असतो. आणि हा आमचा पूर्ण गाव. तर मंडळी, आता आपण आहोत बांधावरच्या ब्रिजवरती. हे बघा, सहज दापोलीत येणं झालं आणि आता हे बघा बांधावरचा ब्रिज. इधर देख.
In audio. In audio. In audio. In audio. In audio.
तर मंडळी आता वाजले सात आणि मी आणि हा कविराज आम्ही आता होलीवर आलो आहे. जेव्हा आम्ही लहान असताना हे असं आमचं हे बघा, हा आमचा होलीचे चोंडे आणि इथे आम्ही खेळायचो. पूर्ण पहिलं तर खूप होते, आता तर पोरं कमी झालेत, पण खूप मजा यायची. हे बघा इथे, आणि ही आपली समोर होळी आहे. हे संध्याकाळी सात आठ वाजता सगळी पोरं यायची जेवून वगैरे, आणि त्यानंतरला इकडे आम्ही रस्त काय म्हणतात त्याला, काय खेळता रे तुम्ही आता सध्या?
साखली.
हां, साखळी वगैरे असे खेळायचो, काळोख असायचा. पण आता ती मजा तर काय राहिलीच नाही, कारण की पोरं पण कमी झाले गावातली. आणि हे बघा, हां कविराज, आता किती जण आहेत रे तुम्ही लोक?
दहा.
बस दहा जणांमध्ये होळी खेळतात बघा. आणि आपण त्यावेळेस कसे होतो तेव्हा सगळेजण इकडे खूप मजा करायचे. आता त्या सगळ्या मजा कमी झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला आमचा होम दाखवतो. हे बघा, अजून रचलेला नाही आहे, पण रात्रीनंतरला साडेसात आठ वाजता रचतील, मग तेव्हा बघूया आपण, तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेनच. तर मंडळी हे बघा, हे आता नंतरला रचण्यासाठी सगळे झाडांची पानं वगैरे ठेवलेली आहेत सुकलेली. आणि हा प्रत्येकाची एक एक राऊंड असतो, तर दरवेळेस कोण ना कोणतरी असं टाकत असतो. मगाशी मी यायच्या अगोदर हे बघा, हे सगळे भारे टाकून गेले, आम्ही यांना भारे म्हणतो. तर यानंतर थोड्या वेळानंतर हेच होळीसाठी वापर करणार आहेत. हे बघा, झापं आहेत, गवत आहे. ही अशी मजा येते गावी. बघा, काहीतरी नवीन पाहायला मिळतं बरेच वर्षानंतर. तर मंडळी अशी मजा यायची गावी पहिले, आणि कित्येक वर्षानंतर आम्ही आज आलो आहे आणि मला हा योग आला तर बोललो जाऊया आणि एकतरी होळीचा ब्लॉग शूट करूया. बघूया आता संध्याकाळी. आता कविराज आपल्याला बोलला आहे की आपण थोड्या वेळाने बघूया, आमचं आपला पोरं आले की आपण ट्राय करूया, रचूया. तर मंडळी बघा, मुलांनी खेळण्यासाठी चोंड साफ केलेलं आहे. हे बघा, चौड काढलेले आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे हे चौड म्हणतात भाताच्या. हे बघा, पूर्ण एकदम क्लीन ग्राउंडसारखं बनवलेलं आहे. आणि तिकडे आमच्या समोर खाडी, हे या साईडला नदी एकदम हिरवगार, आणि ही आमची खलाटीतली बावडी. मंडळी आपण आता आहोत खलाटीत. आणि हे बघा, पहिले किती वाडे दिसायचे आणि आता एकच वाडा दिसतोय. म्हणजे बघा आपल्या गावातली लोक कुठे गायब झाले सगळेजण, सगळे कामानिमित्त मुंबईला आले आणि एखादा आत्ता मला दिसला फक्त एकच वाडा आहे. म्हणजे विचार करा, आता थोड्या दिवसांनी येतील, चार पाच दिवसानंतर सगळेजण आता गाव भरेल.
डाउनलोड
तर मंडळी आता वाजलेत नऊ आणि आता आम्ही जेवण वगैरे झालं आमचं आणि आम्ही जस्ट या जस्ट आम्ही आता होळी लावायला आलो आहे. पण आता पोरं खेळतील थोड्या वेळात, तर बघूया आजची रात्र कशी जाते आणि फुल एन्जॉयमेंट येणार आहे. मगाशी तुम्हाला बोललेलो की आता आपण होळी लावायला जाऊया. आता पोरं असतील, जास्त काय पोरं नाही आहेत, पण तरी पण थोडक्यात एन्जॉयमेंट करूया. चला एवढ्या वर्षानंतर आलो आहे तर फुल धमाल करू, तर जाऊया. तर मंडळी रात्रीचा खेळ चालेल, तसंच आम्ही बघा <laughs> खड्ड्याबिड्यातून बांधावरनं चालते. आणि आता बघूया पूर्ण काळोख आहे, कारण की गावच्या ठिकाणी लाईट तर नसते, पण आम्ही एकदम भूत वाटतोय ना. <laughs> रात्रीचा खेळ चालेल. हो मंडळी आता पोरं आले जेवून.
थांब जा व्हिडिओ.
जेवून आलास ना मागे?
जेवून आलो.
हा बघा इथे आता शेकोटे गेले, कारण की गावी खूप थंडी आहे आणि ऑलरेडी थोड्या वेळाने आम्ही आता होळी रचू. पण आता सध्या पोरं जातात खेळायला, खेळायला जातात ना.
आता खेळायला साखली गेलो आम्ही आता.
हे बघा हे माकडा बघा, हे बघा असे बघताय. हे बघा काहीतरी नवीन, काहीतरी अजब, काहीतरी असं वेगळं वाटतंय. तुम्हाला बघतोय मी, त्याला नाही बघत आहे, इकडे बघा ना. काय बोलशील बघा, काय सांगशील?
काय आता सांगणार,
पहिल्यासारखी मजा येते की नाही?
पहिले आता पोरच नाही राहिली तर काय.
पहिले किती असायची?
पहिली आता मोठी साखली असायची,
हा एकामेकाला आपटायचं जाऊन डायरेक्ट.
एका डावालाच भेटायचो आम्ही.
कधी आलास कधी मुंबईवरून?
मुंबईला झाले दोन आठवडे शिमग्यासाठी खास
दोन आठवडे खास शिमग्यासाठी. हा मग तेवढे तरी आत्ता जेवढे आहेत मंडळी पोरं तेवढे खूप एन्जॉयमेंट करतात, तरी पण आहेत, पण असंच राहिलंच पाहिजे कायमस्वरूपी. आता आम्ही मी पण किती वर्षानंतर आलो, पण बोललो चला कोणतरी पोरं भेटतील, पण भेटले सगळेजण. गँग आहे बघा कशी बघतात, बघा कशी काहीतरी नवीन आहे. हा आले आले चेहरे आले सगळ्यांचे.
बारीक सुरीक
तर आता ही पोरं काय खेळणार रे आता?
आता साखली.
साखळी. आता वाघ्या बोलतो साखळी खेळणार आहेत. बघूया आता थोडा वेळ टाइमपास आणि त्यानंतर मग त्यानंतर मग थोड्या वेळाने आपण होळी रचायची.
जा चल माझ्यावर आलो, चला.
तर मंडळी आता काळोख आहे पूर्ण अंधार आणि फक्त मीच दिसतोय, कारण की सगळी गँग आहे ना इकडे साखळी खेळते, मला पण दिसत नाही, मी माझ्या तोंडावर फ्लॅश मारतोय तरी पण पूर्ण अंधार आहे आणि अचानक काळोख आहे पूर्ण आहे बघा.
दिसत नाही.
अरे तुम्ही आहात पाठीमागे, याला कोण आहात? आठ <laughs> कुठेस तू?
पाठी इथे.
पाठी आहेस काय? हे बघा अचानक येतात अशी गँग पूर्ण. हे बघा आली. हा वाघ्या बघ इकडे इकडे वाघ्या <laughs> दिसत पण नाही. हे बघा, तिघांची साखळी आहे. आणि हे बघा गँग बघा किती आहे. हे बघा हे बघा हे बघ हे बघ हे बघ, दे दोन ग्रुप बनलेत काय?
हॅलो हॅलो हॅलो
अरे किती वेळ हॅलो करणार? हे बघ हा सगळ्या मिक्सिंग आहे बघ, लाजतात बघ, लाजणार कोण? ए आरामात.
ए चैताली सिया दीदी गेली.
हे बघा, अरे हाय बाय करा जरा, पप्पा बघतील तुमच्या व्हिडिओ. हे बघ इकडे, हे बघ हे बघ हे बघ लाज कोंबडी, हे बघ.
अरे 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 कोण आहे कोण आहे कोण आहे?
चाला विना
चाला का चार.
काय काय हे बघा, हे सगळे आता साखळे साखळे खेळतात.
हे वाघ्या.
साखलीला या कोपऱ्याला होता तो मग तो बघा तुझ्या इथला.
तर मंडळी हा बघा आपला लाईटमन. आणि आता आपण जातोय की पोरांकडे. किती जण भेटलेत? मोठी साखळी झाले. थांबा दाखवतो तुम्हाला मोठी साखळी. हे किती जण भेटले रे? आता कोपऱ्यात कुणाला घ्यायची आहे?
अक्षय.
अक्षयला घ्यायची आहे काय? कुठे आहे कुठे पण भेटलाय काय?
त्याला आता घ्यायची आहे.
भेटला का पण? लक्ष आहे काय पण बरोबर?
हो, लक्ष आहे आमचं.
थांब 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 थांब.
बाप्या बाप्या पाटी.
चला घ्या.
हा.
आता अक्षयला घेऊया.
अरे बस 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 ए, बस बस बस. कोण रे?
कबड्डी.
साखळी कोण आहे रे?
तांगड्यात पकडले तांगडे.
बघा केवढी मोठी साखळी आहे बघा. अरे सावकाश सावकाश, तो लाजला.
भेटलं वाघ.
साखळी बघा केवढी मोठी झाली.
चिक्कार.
चिक्कार.
थांब आता
जो जो लपणार त्याला लाजवणार.
पांड्या चेहरा दाखव.
बघा केवढी मोठी बाकी हे आमचे ग्रुप लीडर. हा
मी काय बोलतोय, आता मंथनला घ्यायची पहिली, त्याच्यानंतर मग ती आपली ही मेघना.
मेघना बाकी आहे?
हा, ती बाकी आहे. दोघेच बाकी आहेत. पहिला त्यांचा ही करा.
पहिला कोण?
मंथन मंथनला पहिली घेऊया. तो जो जाडा आहे तो भेटत नाही, त्याला घेऊया पहिली.
पहिला मंथनला घेऊया. हा, त्याला
गेंडो आहे, गेंडो.
हा.
गेंडो आहे तो. पहिला मंथनला.
तुम्ही का नाही खेळत रे? तुम्ही खेळत का नाही?
नाही, आम्हाला घेत.
का नाही खेळत?
काय माहिती.
बारक्या म्हणून?
हा.
केवढीश आहेत?
छोट्या.
छोट्या आहेत काय? म्हणून काय मोबाईल बघताय?
हा.
हा हे बघा, तर हा बॉडीगार्ड पाठीमागे ताईंच्या.
आणि हा.
तो तिकडे. तर मंडळी आता यांची इथे बैठक चालू आहे. बैठकीमध्ये काय चालू आहे ते बघूया. सगळे दमलेत, बघूया आता.
बघूया, थांबा काय करतात ते तुम्हाला दाखवतोच. लाईट नाही आहे ना, मेन प्रॉब्लेम आहे. हे बघा,
बांधा झोपलेला आहे.
त्यालाच गेला पाहिजे.
त्यालाच घेऊया अण्णा.
ते केलं बघ.
तो
सर मध्ये इकडे बांधायला
अरे
बांधत आहे ना धाबा असा झोपतो.
इकडे
हो, सायराज झोपा काढतोय.
तू बांधायला झोपा करताय ना?
हो, झोपा काढतोय. हाय मंडळी, आता कोण कोण कुठे लपलाय ते दाखवतो. बघा आता, हा बघा इकडे बघा कोण आहे. हे बघा <laughs> झोपा काढतात. हा बघा, दिसत नाही. गँग आलेली आहे पण कोणाला माहीत नाही कुठे आहेत ते, सगळे लपलेत. तर मंडळी आता झालेले आहेत पावणे दहा आणि आता सगळे दमलेले आहेत खेळून रे. मग आता काय होळी शिवायची. हे बघा सगळे गँग, हे बघा बघा सगळे सगळे का शांत एकदम.
माऊली आता शिवून घेऊया.
आता अर्धी एनर्जी उद्यासाठी ठेवा, बस झाली आजची, बरोबर ना. तर चला आता आपण होळी शिवूया आणि होळी शिवतात कशी ते तुम्हाला याच्यामध्ये दाखवतोच. चला
चला
सर
तिकडे हो, तिकडे हो.
आता इकडे मंडळी होळी शिवतात ते बघा,
थांबा, नीट लावा, नीट लावा.
चांगले शिवा, परफेक्ट.
ए कविराज, जास्त जोर नको टाकू.
अजून घ्या, थांब ह्यात घे.
कवाल चांगला राह, सगळे ते ठेवू नको.
सोड त्याला.
काय तू
थोडी बाई इथं देखा.
पुढे या.
त्याच्यावरती गवत टाकूया.
हा पडली ना पाहिजे, नीट शिवा.
इथं घे, इथं आहे, इथं
इकडे नाही बा, इकडे सायराज, इकडे या साईडला.
इथं आहे, सायरा इथं.
थांबा रे.
हम्म. हम्म.
चोरू चोरू आता होळीला चोर लावतील. का बसले हे माकडा कोण दिसत पण नाहीत.
बाजू नका रे.
होंडा रे होंडा, केळीचा होंडा, आमच्या देवीला सोन्याचा गोंडा. अरे
मिसकावला.
रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून. रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
ह्या शिमग्याच्या दिवसामधी होते गावाची पंढरी.
होते गावाची पंढरी, होते गावाची पंढरी.
गाव शिवाच घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी.
होई प्रसन्न गाव पांढरी, होई प्रसन्न गाव पांढरी.
ह्या शिमग्याच्या दिवसामधी होते गावाची पंढरी. गाव शिवाच घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी. देवा तुझं हे सार ऋण आस जमल कस विसरून. देवा तुझं हे सार ऋण आस जमल कस विसरून. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
तर मंडळी, आजचा दिवस हा अशा प्रकारे होता आणि आज आम्ही होळीमध्ये खूप मजा केली. खूप मजा आली की नाही? हा, होम वगैरे पण मस्तपैकी गेला ना. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तवसर बाय बाय.
हात जोड.